हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे भोगी, तर भोगीचं वाण वगैरे देऊन आले तुम्ही. मी पुढं दाखवतेच तुम्हाला, कारण का मला का नाही ब्लॉग मी जाते वेळेस शूटच केला नाही, कारण का मला वेळच नव वेळ नव्हता आणि फार गडबड झाली होती, उशीर पण झाला होता आणि म्हणून का नाही मी ब्लॉग शूट करायचं विसरूनच गेले. त्यामुळे का नाही आता मी त वाण म्हणजे का नाही भोगीचं विडा वगैरे का नाही हे भोगविडा असतो, तो भोगविडा वगैरे करून तो एकमेकांना देणं वगैरे मी पुढं दाखवतेच. तर तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि ब्लॉगची सुरुवात केलीच नव्हती मी, म्हणून का नाही आत्ता आल्यानंतर ब्लॉगची सुरुवात केली आहे. आणि तर तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बघू सकाळपासून जे का नाही झाले ना, सकाळी म्हणजे का नाही मी भाकरी केली होती तिळाची, तीळ टाकून बाजरीची भाकरी. तर का नाही इकडच्या साईडला का नाही तर थंडीच्या दिवसातच का नाही बाजरी खाल्ली जाते, त्यामुळे का नाही त संक्रांतीच्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी आदल्या दिवशी संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला, आज भोगी असल्यामुळे का नाही बाजरी अशी बाजरीची भाकरी तीळ टाकून केली जाते आणि का नाही भोगीची भाजी केली जाते. तर त्या प्रकारे मी आज भोगीची भाजी आणि तिळाची भाकरी अशी केली होती सकाळी. आणि आता उद्या पुरण वगैरे असते, तर पुरणाचा व्हिडिओ काही पटकन घेणं होत नाही, कारण का व्यवसायाला पण जायचं असतं, गडबड गडबड होते. तरी पण मी शक्य होईल तेवढा घेणारच आहे. आणि आजचा जेवढा झालेला आहे तेवढा मी तुम्हाला दाखवते, कारण सकाळ सुरुवातही केली नाही आणि एंड करा सुरुवात करायची लक्षातच नाही माझ्या, त्यामुळे का नाही मी आत्ता सुरुवात करते. आणि तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. बघू काय काय म्हणजे थोडंफार आहे ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते.
फोटो उद्या.
अगं तिच्या एका व्हिडिओ मध्ये असं इतकं बोलायली ती झन्नाट एक शब्द फार आवडला तिचा.
ये म्हणाव तिला.
आला.
फोन आहे का?
हम्म.
बोल, ये म्हणाव.
हो ना.
दिसतच नाहीये.
काजळ पाहिजे का? काजळ
काळे काळे डोळे.
लावायचं ना छान आणली
स्नेहलचा आलता मगाशी मला फोन, किती वाजता करणार आहे?
हो, स्नेहल का नाही आली?
मी म्हणलं बघ एक चक्कर यायचं असलं तर ये म्हणलं, बघते म्हणली होती.
ते चंद्र आहे का?
नाही
ह्याच्यात फक्त हे पुसायच्या ऐवजी चांगलं बरं मग ते सेमच टेक्स्चर आहे.
उद्या साडीला. हे काय तांदूळ तांदूळ हा.
वेगळं दिसतं.
दिलं ना.
छान आलं ना?
हा
खूप छान आले.
हो.
भांग पण नाही पडलं.
पाडते
गडबड झाली आज फार मैत्रीण.
पाडते थांब.
भांग नाही काही.
विसरल ना मग कुठं तर गाडीची
काय?
गाडी घेऊन आली, हिला बसवून पाठवलं.
भाजीला दिलंय, त्याला दिलंय.
दोघीला दोन. आणायला अवघड होतं मग छोटं.
आता उठून
गाडीवाले येत आहे तुम्ही एवढं सगळं घेऊन.
आज मस्त अशा तिळाच्या भाकरी म्हणजे बाजरीच्या भाकरी तीळ लावून केलेल्या आहे. तर असं तीळ टाकलं सगळीकडे अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. आज भोगी असल्यामुळे तिळाच्या भाकरी केलेल्या आहे, बाजरीच्या बाजरीच्या तीळ लावून भाकरी केलेल्या आहेत. आता आपण ह्याला भाजून घेऊया. चला टाकूयात. बाजरीची भाकरी मस्त तीळ लावून केलेली आहे, पाहू शकता दिसायला का तीळ, आणि छान भाजलेली आहे. आज भोगी असल्यामुळे बाजरीच्या तीळ लावून भाकरी करतात. तुमच्या इकडे करतात का नाही ते पण नक्की सांगा. हे अशा प्रकारे सगळे भोगीच्या भाजीची तयारी केलेली आहे मी आता. आणि भोगीची भाजी आता करणार आहे. याला का नाही बारामतीच्या साईडला का नाही खेंगाट पण म्हणतात आणि इकडच्या साईडला ह्याला भज्जी असं म्हणतात, पण ह्याच्यात बेसन पीठ टाकून वगैरे ती भजी करतात. तशा प्रकारे नाही करणार मी, जरा वेगळ्या प्रकारे करणार आहे, खेंगटसारखं करणारी भाजी. तर चला तुम्ही ब्लॉग पाहत राहा. ही आहे भोगीची भाजी, सगळे मिक्स केलेली भाजी आहे. तर शेंगदाण्याची चटणी आणि हे केलेले आहे ताक आणि त्याच्यात मिक्स केलेलं आहे, आंबीलसारखं केलेलं आहे. आणि ही बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली आणि भात आहे. तर चला या जेवायला.